अहिल्यानगर व नाशिक जिल्ह्यातील संगमनेर, अकोले तसेच सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांचा पिण्याचा तसेच शेतीचा प्रश्न मिटल्याने आढळा खोऱ्यातील सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आढळा खोऱ्यातील देवठाण धरण पूर्ण क्षमतेने भरून सांडेवरून पाणी वाहू लागल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. रब्बीचा शेतीचा प्रश्न, पिण्याचा प्रश्न हे दोनही प्रश्न मिटल्याने परिसरामध्ये आनंदाचे वातावरण आहे. गणोरे व पाच गावे पाणी पुरवठा योजना तसेच इतर गावांचा पिण्याचा प्रश्नही देखील धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने मिटला आहे. आढळा कालव्यांना देखील आता पाणी सुटून परिसरातील ओढे नाले देखील याच पाण्यावर ओव्हरफ्लो पाण्यावर भरून सदर शेतकऱ्यांमध्ये तसेच जमिनीमध्ये पाणी मुरवण्यास मदत होऊन हा परिसर पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने शेतीसाठी फायदेशीर ठरल्याने तसेच आढळा पूर्ण क्षमतेने भरल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. देवठाण धरण, देवठाण धरणावरील सांगवी व पाडोशी हे धरणं आढळा खोऱ्यातील तिन्ही धरणं पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागल्यामुळे संपूर्ण आढळा खोऱ्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे. तसेच संपूर्ण खोऱ्याचा शेतीचा त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न आढळा धरण तसेच सांगवी व पाडोशी धरण भरल्याने संपुष्टात आला असून या परिसरामध्ये शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. सिन्नर तालुक्यातीलही 2-3 गावांना आढळा धरणातून पाणी पुरवठा होत असतो. त्यांचाही शेतीचा प्रश्न सध्या मिटल्याने परिसरामध्ये आनंदाचे वातावरण आहे. देवठाण धरणावर एकूण 16 गावांचा कृषीच्या पाण्याची व्यवस्था आढळा धरणातून होत असल्याने 16 गावांच्या शेतीचा देखील प्रश्न पाण्याचा मिटलेला आहे. तसेच गणोरे पाचगाव पाणी पुरवठा व इतर अनेक गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटल्याने देखील या पिण्याच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये तसेच नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आढळा पूर्ण क्षमतेने भरल्याचे जाहीर झाले असून या धरणावर लवकरच शासकीय जलपूजनाचा कार्यक्रम होईल असा विभागामार्फत कळवण्यात आले आहे.